कृष्ण म्हटले हा रामकृष्ण हरी म्हटलं तर तोटा होईल असं नाही, परंतु सध्याचा परमात्म्याचा अवतार हा विठ्ठल अवतार, जो की चंद्रभागेच्या तीरावर परमात्मा विटेकटेवर कर ठेवून उभा आहे. आणि म्हणून त्या परमात्म्याचा हा जो अवतार आहे तो विठ्ठल अवतार. म्हणजे याचं नाव घेतल्याचा फायदा काय, निर्मुक्त करणारा हा विठ्ठल नावाचा मंत्र आहे. आणि म्हणून महाराज सांगतात त्या विठ्ठलाचं भजन करा. भजन याचा अर्थ भज सेवायाम, त्याची सेवा करा कोणत्याही रूपानं, त्याची तीर्थयात्रा करा, त्याच्या निमित्तानं दान करा, त्याच्या निमित्तानं नामस्मरण करा, त्याचं चिंतन करा, कुठल्याही रूपानं त्याचा आठव करा, याचं नाव आहे. महाराज बाप व्यवहारामध्ये वेगवेगळे असतात, परंतु संत हे आईही असतात आणि बापही असतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ते नाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करतात, गुरुपासून दीक्षा ग्रहण तो शिष्याशी नवा जन्म जाण, या लागी गुरु माय बाप संपूर्ण ऐक लक्षण उद्धवा. उद्धवाला भगवान परमात्मा समजून सांगतात, गुरु हे आईही आहेत आणि बापही आहेत. तसे संत या जगाचे मायबाप असतात आणि मायबाप असल्यामुळं जगाच्या हिताची काळजी संतांना असल्यामुळं संत सांगतात, बाबांनो मी तुम्हाला सांगतो, भजारे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म. खेड्यातला दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर तो खेड्यातला माणूस शहरामध्ये काही कामधंदा मिळतो का बघायला गेला. शहरामध्ये ते जमीनदार लोक होते. पहिले तालुक्याचं, एका जिल्ह्याचं, राज्याचं असं संस्थान असायचं. त्या संस्थानिकाकडे कामाला लागला. संस्थानिकाकडे कामाला लागल्यानंतर महाराज महिन्याचा व्यवस्थित महिनाभर काम करायचा, पगार मिळायचा, व्यवस्थित चालायचं सगळं. पण त्यानं बघितलं महाराज, पहिले ते संस्थानिक लोकांचे थाटच लय भारी असायचे. तर ते संस्थानिकांचे थाट राहायचे. काय थाट राहायचे हे संस्थानिक लोक इतके याच्यामध्ये त्यांचं मग ते त्यांना उठवण्याकरता चौघडा वाजायचा पहाट. चौघडा वाजल्यानंतर ते उठायचे. उठले की लगेच त्यांना बाहेर जायचंय, तर त्याच्याकरता एक जण माणूस ते डबडन बॅटरी घेऊन सोबत. त्यांनी बाहेरून आलं की हातपाय धुवायला गरम पाणी, पुन्हा साबणा लावून रोज त्यांचे ते पत्न्या त्यांना आंघोळ घालायच्या. साबण लावून आंघोळ घालायच्या, ते झालं की त्याला ओवाळायचं रोजच हे. मग ह्यानं त्यातल्या जुन्या नोकराकडे चौकशी केली, म्हणले रोजच असं का? म्हणलं हो रोजच. म्हणलं काय कम कशामुळे असं करतात? म्हणलं हे मोठ्या लोकांचा विलास आहे, आपल्याला काय येतो. त्यानं विचार केला, साले मोठे लोक रोज विलास करतात, आपण गरीब आहे छोटे, मग आपण एका दिवशी विलास केला तर काय हरकत आहे.
त्यानं हा मग चालतंय म्हणून मग त्यानं काय केलं, पुढच्या महिन्याचं पैसे उचललं आणि ते गोड धोड खरेदी त्यांना खायला रोज रोज गोडधोड करायचे ना, मग कपडे नवीन आणले, ते गोडधोड खाण्याकरता आणलं. बायकोनं विचारलं, का हो दिवाळी तर लांब आहे, हे साहित्य आणलंय. तिने सांगितलं, हे बघ मी ज्यांच्यात काम आलाय का नाही ते रोज विलास करतात, श्रीमंत आहेत, आपण गरीब आहे, आपण एका दिवशी विलास केला तर काय हरकत आहे. ती म्हणली काय, तिला काही कळलं नाही. ते म्हणलं तुला काय करायचं मी सांगन तसं कर, फक्त खायचं कर. तिला वाटलं नवरा काम करतोय, कमवून आणतोय, आपण कशाला डोकं घालायचं. तिनं सांगितलं तयार ते जेवणाची वगैरे तयार. तो म्हणला आता सकाळी आपल्यात उठायला चौघडा नाही, मग तू आपलं गाणं म्हण, मी उठन, मग आपला मी जाऊन येईन, तू काही सोबत नाही आली तरी चालन. जा. सकाळच्या पारी उठला, जाऊन आला. तिनं म्हणलं आंघोळ तू मला घाल, तिला सांगितलं होतं. हिनं आंघोळ घातली. महाराज आंघोळ घातल्यानंतर नवे कपडे घातले. स्वतः त्या ज्या जमीनदाराच्या इथं जे बसायला होतं तो मोठा उंच पलंग होता आणि तो उडी मारून त्या पलंगावर बसायचा. ह्याच्या घरी पलंग कुठला, आणि पलंग आणायचा म्हणलं तर वर्षाचे जरी पैसे घेतले तरी पलंग आला नसता तसला. पण कल्पक बुद्धीचा होता. त्यानं काय केलं, आपल्याकडे एक बाज होती, दुसरी शेजाऱ्याची बाज मागून आणली आणि त्याच्यावर उलटी टाकली, झाले चार पायवर, त्याच्यावर एक एक पंक्ती ठेवली आणि ते जमीनदाराच्या सारखं वर्ण साड्या वगैरे लग्नाचे कपडे गुंडळून, जरी ते जमीनदारासारखं नाही झालं तरी आपलं गणपतीला पोर शेड करते तसं का व्हायना झालं. मग आता आंघोळ झाली, हिनं कपडे घातले. आता बसताना सोयीनं बसाव का त्यानं, जमीनदार जसा बसला तसा उडी माराय गेला की ते हल्लं, वरली बाज ढिली असल्यामुळं ते माचवे व कल्ले की पंत्या कल्ल्या, पंत्या कल्ल्या की साड्या पेटल्या. वर छपर होतं, उन्हाळ्यात छपर म्हणजे काय ते त्याला ते इंधनच पेटलेल्या वस्तूला. आणि मग खेड्यात अशा गोष्टी झाल्या की लोक धावतात, लोक धावले, कोणी साहित्य बाहेर काढतंय, कोणी माती टाकतंय, कोणी पाणी ओततंय. सगळं झाल्यानंतर ती बाई तर नुसती आ करून बघत होती. तिच्याकडं काही महिला गेल्या, होय ग म्हणले, तुमच्यात गॅस व्हायला स्फोट व्हावं म्हणा तर गॅस नाही, शॉर्ट सर्किट व्हावं म्हणलं तर लाईट नाही, भडका झाला म्हणावं तर स्टोव नाही, पेटलं कसं? ते म्हणली मेल्याचा इलाज जळतोय. आपल्या बी मेल्यांचा बराच इलाज जळतो. गोष्टी माहिती नाही आहे नाही असं नाही, बऱ्याच गरजा अशा आहेत की त्याची आवश्यकता का नाही का आपण बघत नाही आणि त्याच्याकरता मर मर करत पळत राहतो. संसारात सुख नाही असं नाही, सुख महाराज आहे, परंतु त्याचं परिमाण संतांनी सांगितलं.
कंपनीतल्या मॅनेजरला दिले. आणि लग्न झाल्यापासून 7-8 वर्ष झाले, यांना सासू सासऱ्याला वाटायचं आपला जावयानं एकदा तरी आपली चरणधूळ आमच्या घराला लावावी. आता काय असतं त्यानं कोणाला माहिती, पण वाटायचं जावाई यावा एकदा तरी. त्यांनी 7-8 वर्ष जर दीपावलीला पत्रव्यवहार केला त्याच्याशी, हे केलं, पण त्याला काही हे झालं नाही, जावाई काही आला नाही. आणि एक दिवशी अचानक कंपनी पडली, म्हणजे ते कामगारांनी संप केला. आणि मग लगेच जावयाचं पत्र आलं, मामा मी येतोय उद्याच. हा, उद्याच येतोय म्हणलं का सासऱ्याला किती आनंद झाला. सासऱ्याला किती आनंद झाला ते कळण्याकरता त्याला सासू सासऱ्याच व्हावं लागेल. कीर्तनकाराला काय कळणार आहे सासूचा आणि सासऱ्याचा आनंद. हा, त्यानं महाराज गावाला सगळ्या चुलबंद आमंत्रण दिलं, चुलबंद आमंत्रण, सगळ्यांनी जेवायला यायचं. आणि मग नुसत्या गावातल्यांनाच नाही, तालुक्याचे आमदार, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, असे मोठे मोठे लोक सगळे बोलवले. 1000 माणसाचा स्वयंपाक सकाळी 6 वाजल्यापासून स्वयंपाकाला सुरुवात केली. असा मंडप वगैरे टाकलेला. 10 वाजताच्या गाडीने जावई यायचा. आणि मग जावयाला काय आवडतं म्हणून मुलीला फोन करून विचारलं सासून. सासू तर अशी आदरच चालत होती, म्हणजे खाली पायच टेकत नव्हती. जावई येणार आहे म्हणल्यानंतर महाराज ते चालत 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 ते ना सासून विचारलं, ते आहे ना ज्यावेळेला जेवणाची तयारी सकाळी 6 वाजता सुरू झाली, असा मंडप वगैरे दिलेला, आणि 10 वाजता जावई येणार, काय आवडतं म्हणून फोन करून विचारलं मुलीला आपल्या स्वतःच्या, की त्याला काय म्हणजे बासुंदी आवडते. सगळा बेत 10 जेवढे 1000 माणसाचा स्वयंपाक, गाव आणि हे प्रतिष्ठित लोक सगळे. आता 9लाच जाऊन बसले स्टँडवर, जावं येतो एसटीनं म्हणून. आता 10ची गाडी 9ला कशी येईल हो? आली तर 10:30ला येईल. ती 9ची गाडी आली की उठून बघायची, 9:30ची आली पुन्हा उठून बघितलं, परत 10ची बी गाडी आली. एक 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 करीत लोक उतरले. कंडक्टरनं डबल बेल दिली, गाडी सुरू झाली. उतरत असेल आश्चर्यानं गेलं तर ते म्हणले रामभाऊ पाटील, म्हणले हो. आले गेले पुढे, त्यानं जावाय नाही दिला, पण एक चिठ्ठी दिली हातात. ती चिठ्ठी त्यानं वाचली. वाचल्यावर त्याच्यात लिहिलं होतं, कामगारांनी संप अचानक मागं घेतल्यामुळं या वेळेला काही येणं शक्य होत नाही. महाराज त्यानं वाचलं, तसाच डोक्याला हात लावून खाली बसला. खाली बसला, त्याला अर्धांग वायू नाही सर्वांग वायू झाला. काहीच करावं काही कळना. आले घरी, घरी आले सासू तर ते जिन्यावरून वरण बघत होती, जावाय कसा येतोय ते. नाही दिसल्यावर पळतच खाली आले. काय झालं काय झालंय म्हणल्यानंतर त्यानं सांगितलं जावाय नाही येत. मग लोक म्हणले पाटील स्वयंपाक झालाय, लोक आलेले आहेत, घ्या बसवून. म्हणले बसा मग काय आता. बसवले. त्यांच्यातलेच लोकांनी वाडाय बी घेतलं. महाराज घराच्यांना खायला सुद्धा भाताचं शीट ठेवलं नाही, पण सासून हात घ्यायची, एवढं केलं वाया गेलं, एवढं केलं वाया गेलं, एवढं केलं वाया गेलं. लोक म्हणले लोक जीव राहिले आणि तुम्ही वाया गेलं काय म्हणताय? म्हणली कोल्या कुत्र्याची तर ज्याच्या करता केलं त्याच्या उपयोगाला जर नाही आलं तर ते वाया गेल्यासारखं होतं. तसा हा देह देवानं दिलेला असताना देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. अहो नुसतं आपल्याला महाराज आंधळ्या माणसाला कळतं डोळ्याची काय किंमत आहे. चांगल्याला आपल्याला सगळं व्यवस्थित दिलं नाही, परंतु तो परमात्म्याचा अंदाज लावू शकतो. आणि कानानं परमात्मा हा जो आपल्या हृदयात प्रवेश करतो तो कर्णविवराच्या द्वारे त्याची कीर्ती श्रवण केली, त्याच्या नादानं आपल्या हृदयात परमात्मा प्रवेश करतो. बहिऱ्या माणसाला परमार्थ कळूच शकत नाही अशी परिस्थिती. आणि मग आपल्याला सगळं दिलं, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, आपण बोलू शकतो. जेणे तू जोडसी नारायण, देव या शरीरानं साध्य करता येत.